अजितदादांचा नेम होता. त्यामुळे त्यांच्या कार्यालयाच्या परिसरात कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिकांची अक्षरशः झुंबड उडायची. अजितदादांच्या कार्यालयाबाहेर निवेदनं, फाईल्स, प्रशासकीय अधिकाऱ्यांची धावपळ हे सारं चित्र मंगळवारपर्यंत कायम होतं. पण त्यानंतर तिथं शांतता पसरली आहे. पाहूयात आमच्या प्रतिनिधीनं घेतलेला आढावा.
उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या जाण्यानं मंत्रालयावरील 6व्या मजल्यावर आपल्याला शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. मी सध्याला ajit pawar यांच्याच कार्यालयाबाहेर आहे आणि आपण सध्या बघू शकता की संपूर्णपणे जे कॅबिन आहेत ते आपल्याला बंद दिसत आहे. नेहमी कार्यकर्त्यांची सकाळपासून आपल्याला इथं गर्दी पाहायला मिळत असते. सर्वसामान्य जनतेची रेलचेल आपल्याला पाहायला मिळत असते. अनेक निवेदनं असतील, फाईल्स असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, यांचं कामकाज आपल्याला सकाळपासूनच सुरू झाल्याचं दिसत होतं. मात्र सध्या मंत्रालयामध्ये आपल्याला एकूणच मंत्रालयातल्या या <clears throat> मजल्यावर शुकशुकाट दिसतो आहे. नेहमी गजबजलेला असा हे कार्यालय आपल्याला सकाळपासूनच असल्याचं दिसत होतं. मात्र एकूणच मंगळवारी जर पाहायचं तर कॅबिनेटला देखील ajit pawar हे हजर होते. अजितदादा मंगळवारी ऑफिसमध्ये अनेक महत्त्वाच्या कामांना त्यांनी मंजुरी देखील दिल्याचं आपल्याला दिसतं. एकूण फाईलसाठी देखील ते बारामतीला जाण्या अगोदरच्या रात्री थांबले देखील होते. त्या फाईलसाठी देखील त्यांनी मंजुरी दिलेली होती. मात्र एकूणच सध्याची जर का कार्यालयाची परिस्थिती बघायची तर संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला या 6व्या मजल्याचा शुकशुकाट दिसतोय. कॅमेरामॅन रोहित कांबळे, अभिषेक मुठाळ, ABP Majha, Mumbai.
आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निधनानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही पक्षांना मोठा धक्का बसला. अजितदादांच्या